आष्टा शहरातील समस्त स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांच्या वतीनं गेल्या दहा वर्षांपासून आष्टा दत्त वसाहत यलम्मा मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताह महाप्रसाद आरतीचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात येते. तसेच यावर्षीही मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याला शहरातील भक्त मंडळींचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आणि सहभाग मिळाला. स्वामी समर्थ महाराज भक्त मंडळींकडून आष्टा नगर परिषद आष्टा या प्रशासनाकडे वारंवार मंदिराकरता मागणी होत असून पालिका प्रशासनानं मंदिराकरता दोन गुंठे जागा उपलब्ध करून द्यावी अशी आष्टा शहरातील समस्त स्वामी समर्थांच्या भक्तांची मागणी जोर धरत आहे.
स्वामी समर्थ सेवा केंद्र आष्टा आमचं साप्ताहिक केंद्र आहे. या केंद्रामध्ये प्रत्येक मंगळवारी साडेदहा वाजता आमची स्वामींची नैवेद्य आरती असते. त्यामध्ये कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोक आमच्या इथं असतात. तसेच वर्षातून दोन वेळा आमचं गुरुचरित्र पारायण असतं. गुरुचरित्र पारायणामध्ये अखंड नामजप यज्ञ हा कार्यक्रम आमचा असतो. त्यामध्ये स- भरपूर लोकांचा सहभाग होतो. पण आम्हाला आता आम्ही रेणुका रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या जागेमध्ये सदर कार्यक्रम करतोय. तर आम्हाला जागेची खूप अडचण आहे. प्रशासनानं आमचा जागेचा आम्ही बऱ्याच वेळा चौक हे केलेले आहेत, पण काही जागेचं अजून तिथं हे झालेलं नाही. त्यामुळे प्रशासनानं जरा मनावरती घेतलं तर स्वामी सेवेकऱ्यांचा जागेचा प्रश्न मिटेल आणि चांगल्या पद्धतीचं एक स्वामी सेवेकऱ्यांचं तिथं स्थान होईल, स्वामींची सेवा करता येईल लोकांना. आष्टावासियांना अजून बऱ्याच लोकांना असं होतं की कुठं आहे हे सुद्धा माहिती होत नाही. त्यामुळं जेवढी लवकर आम्हाला जागा मिळेल तेवढी जास्तीत जास्त तिथं चांगल्या पद्धतीने आम्हाला सेवा करता येईल स्वामी श्री स्वामी.
N T V news Marathi, Ashta.